नमस्कार, इन गोवा बातमीपत्रात आपलं स्वागत. गोवा माईल्स आणि खासगी टॅक्सी चालकांचा वाद हातघाईवर पोचला. आमदारांच्या निवासस्थानी बोलवण्यात आलेल्या बैठकीदरम्यान हा संघर्ष चिघळला. स्थानिक आमदार प्रवीण आर्लेकर यांनी मध्यस्थी केल्यानंतर हा वाद थांबला. मात्र आपला खासगी टॅक्सी चालकांना पूर्ण पाठिंबा असल्याचं आमदार म्हणाले.
एक्शन जावपाक जाय.
चल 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 बेगीन.
मीडिया नोट करपाची गरज आहा. कदंबाचो ड्रायव्हर आहा तो भितून आहा, तेचेर एक्शन घेवपाची गरज आहा. ह्यो पळय, ह्यो कदंबाचो ड्रायव्हर, कदंबाचो ड्रायव्हर.
आनी आमी ते डायरेक्ट आमच्या आमदाराकूय दितले आनी तेंच्या तेंच्या जे जे डिपार्टमेंटान हे जॉब करता तेंच्या डिपार्टमेंटान आमी इन्वर्ट करतली ते लेटरां सगळीं. आनी आमी पळयतले की आमचो सरकार तेंचेर कितें स्ट्रिक्ट एक्शन घेता ती. आतां हो मनीस आहा तेका आयच्या आयज तो सस्पेंड जावपा जाय नाल्यार टर्मिनेट जावपा जाय. जो कितें गव्हर्मेंटाचो कायदो आहा तेतून तेचेर कंपल्सरी एक्शन घेवपा जाय. तो गव्हर्मेंट सर्वंट विथ युनिफॉर्म तो एज अ गोवा मायल्साक रिप्रेझेंट करता भितून.
बट आमदार इतले फ्युरियस कित्याक जाले? कितें जालें आमदाराक इतले राग कित्याक आयलो?
आमदाराक राग येवपाचो कारण ना, आमदारान सगळ्यांचे भवितव्य चिंतलेले आहा. आमदारान कितें केलें, तेकाय दिसलें खंय तरी लोकल्सांक त्रास जाता, सो तेणी सांगलें आपले जे लोकल आहा जे लोनां काडून गाडये घेतलेली आहा तेंचे पोट भरना थंय आनी हे गोवा मायल्स आहा ते हाफ रेटीन वयता. सो सी ऑबियसली तेका राग येतलोच न्हय. खंय तरी तेचे आहा कार्यकर्ते आहा, आमी तेका वावरता, तेंचे भुरग्यांचे पोट भरना जाल्यार तेका वायट दिसतलेच न्हू. आयज ते भाडी व्हरता.
बट तेय गोंयकारूच आनी तेय
ते गोंयकार अशें ना, थंय मोस्टली आहा ते भायले आहा. गोंयकार आहा ते पळय हांगा रावले सगळे.
थोडे म्हणटाले आता पेडणेतले थोडे आसा म्हणटाले.
हा, आमचें म्हणणें कितें, अरे हे कितल्या रेटीक भाडी चलयता गाडी, 700 रुपया 800 रुपया. हे हेंच्यांनी सगळी वाट लायल्या धंद्याची. हे जर स्ट्रीक रावता दामून धरता गोवा मायल्सा कडेन, पेडणेकारूच ते, आमकां खबर आहा पेडणेकार, आमी पेडणेकारांक सपोर्ट करता. आमचो डिमांड कितें आहा, सगळ्यांचो इक्वल रेट करा वयर म्हण. 1000 रुपयांक हे भाडें घेता कलांगूट वचपाक आनी हे 700 रुपयाचेर पोट भरता. आं, हेंच्या खातीर अख्खी धंद्याची वाट लागलेली आहा थंय. कलांगूटकार आमच्या नांवान बोब मारता. तुमी म्हणटा अख्ख्या पेडणेकारांनी म्हणटा धंद्याची वाट लायली म्हणटा.
एग्रीगेटर कोण बसला तो थंय बसोन पयसो जोडटा सगळो.
मागता तुमच्या कडेन एम्प्लॉई कदंबाचो एम्प्लॉई जो आहा भितून तेंचो तुम्ही फुटेज घेया इमिडिएटली.
हे
चेअरमॅनाक तो पावपाक जाय, तेचेर स्ट्रिक्ट एक्शन जावपाची गरज आहा.
तूं म्हणटा
तो म्हणटा तेज्या कारणा खातीर येयला.
तेच्या खातीर जाल्यार तेणी भायर रावपाचो, आपलो नंबर येता तेन्ना भितून येवपाचो न्हू.
तो
गोवा मायल्साचेर जेन्ना उलोवप चालू आहा तेन्ना तो आपूण कित्याक उलयता? जर आपल्या
जर कोण आपल्या पर्सनल कामा खातीर येता न्हू जाल्यार तो सेपरेट सायडीन उरलो, विथ डेलिगेशन कोणच येयना आनी उलयना. I witness आमी आहा तेका, विथ डेलिगेशन तो उलयतालो आनी ते इश्यूज तेंचे तो सांगतालो. विथ युनिफॉर्म, व्हायट शर्ट घातला तेचेर आनी ब्लू ड्रेस आहा तेचो. सो तुमी नोट करा, इमिडिएटली तेचेर एक्शन जावपाक जाय. आमी तेका हेका चेअरमॅनाक कॉपी दवरतले आमी आमचे लेटरी
पयलींसून एक मागणी आसली गोवा मायल्स नाकाच.
नाका, इलिगल.
गोवा मायल्स खंयसरूच स्टेशन करून गाडी भाडी मारूंक शकना आनी कावंटर तेंचो चलोवंक शकना, तांकां कावंटर हो दिवंक शकना.
कावंटर बेस ते चलोवकूच
शकना.
जेन्ना नोटिफायड स्टँड येता पळय खंय तरी मोपा एअरपोर्टार नोटिफायड स्टँड येयल्लो आहा, that is blue cab, तेन्ना एप बेस टॅक्सी चलना. कायद्यान तुमी आरटीओक विचारू शकता वचोन.
हे सगळे बरें आसा, मात तेन्ना गोवा मायल्स येयल्ले तेन्ना तुमी कित्याक दंडार बसून आनी केन्ना
तेन्ना
कित्याक उगी रावले?
तेन्ना ब्लू कॅब दिवंक ना न्हू तेन्ना.
ब्लू कॅब ओके रे, तेन्ना तुमी कित्याक उगी रावले? काल तुमी बोर्ड काडपाक सगळे एकठांय
तेन्ना कितें आमचें अस्तित्व झगडी चालूच आसली, आमी स्ट्रायकार बसले न्हू तेन्ना. तेन्ना आमी भाडी खंय तेन्ना बॅकडोर एंट्री दिता तेका आमी कितें करूं शकता? With the best blessing of politician आमी कितें करूं शकता?
स्थानीय आमदारान काडले वचून,
स्थानीक आमदाराचो हेल्प आहा म्हणून ते जालें न्हू.
मागीर तेन्ना गोवा मायल्स काडले.
गोवा मायल्स आतां तो सांगता न्हू आपूण आहा न्हू अगेन्स्ट म्हणटा, तेचे खातीरच तो सांगता.
तेन्ना अगेन्स्ट आसा जाल्यार कावंटर कसो येयलो?
आतां ते हाय लेवलाच्यान सेटींग जाता जाल्यार तेका काळोखात दवरून ते करता.
तुका हांव विचारता न्हू, हाय लेवलाचेर सेटींग
आतां ते हाय लेवल सेटींग करता तेका, तेकाय काळोखात दवरलो न्हू तेंच्यांनी.
कोणाक काळोखाक दवरलो?
आमदाराकय काळोखात दवरलो तेन्ना हाडटाना गोवा मायल्स.
आमदाराक आयकत ना
तुमी डायरेक्ट आमदाराक विचारू शकता, गोवा मायल्स येयल्लो तेन्ना तुका सांगलेले, कॉन्फिडन्सात घेतलेलो की ना हे विचारू शकता.
आतां पळय एअरपोर्ट ओपन जावन वर्स जालें, ओके, ते हे गोवा मायल्साचो कावंटर घातलो, ओके, बट हे एक वर्स पर्यंत तुमी उगी कित्याक रावले आनी कित्याक दंडार
हय,
गोवा मायल्साचेर न्हय, आमचो पयलीं पासूनच हे की आज थंय वचोन आमी तांकां हातीक धरून भायर काडूंक शकना. आज जो विशय आहा आमी जे उलयतात पळय, आज गोवा मायल्साक जे भुरगे चलयतात आमचे पेडणेकारूय आसात, पूण जेन्ना सुरवातीक गोवा मायल्स आहले तांकां रिटर्न भाडी मेळटाले, नाल्यार रिटर्न जर भाडें ताका मेळोंक ना जाल्यार तांकां 300 रुपया दिताले. आज जेन्ना गाडयो वाडल्या तेन्ना तेंचे 300 रुपया कमी जाले. आमी तांकां तेच सांगता, गोवा मायल्साक आमी कितें सांगलेलें की तुमची रेट वाडया, जर गव्हर्मेंट तुमकां सपोर्ट करता जाल्यार तुमची रेट वाडया. ज्या भुरग्यांक तुमी 700 रुपया दिता तेचे 400 रुपया पेट्रोलाक वयता, 3 रुपया जर पर किलोमिटर जर मेंटेनन्स काडले जाल्यार 180 रुपया वयता. हे सगळे जर काडले ताका 150 रुपया त्या गोवा मायल्साक जो चलयता गाडी पळय ताका 200 ते 200 रुपया उरना. आनी हे त्या भुरग्यांक लागून आमी आवाज करीत आहा की जर गोवा मायल्सान जर रेट वाडयली सगळ्या कावंटराची रेट वाडटली, आनी जर तो रेट वाडयना जाल्यार तेणी एप बेज चलोवपाची आनी जर तो एप बेज चलयता आनी जर आमचे पेडणेकार भाव जे गोवा मायल्साक चलयता तांकां आमी बाकीच्या कावंटरांचेर शिफ्ट करून तांकां योग्य न्याय, योग्य रेट मेळपा खातीर हे आमची झगडी चालू आसा. सरकारा कडेन आमी निवेदनूय दिल्लें आहा, जितले आमचे टॅक्सी आहा GA 11 तो खंयच्याय कावंटराक चलो, तो आमचो पेडणेकार, आमी ते सदांच तेजे बरोबर आसतले.
म्हाजो एक प्रश्न आहा सर, एक वरस जालें गोवा मायल्स थंय कावंटर आसा आनी तुमचो MLA आसा, तुमी म्हणटा तुमचो MLA CMाक वचोन मेळ्ळा, CM कानार घेयना काय MLA कानार घेयना?
आता सध्या तेचेर तेंचे उलोवप चालू आहा. काल मायकल लोबोचो पासून एक स्टेटमेंट येयल्लो, तेणी सांगला आपूण आपल्या लोकां बरोबर आहा, जे टॅक्सीकार आहा कलंगूटचे तेंच्या बरोबर आपूण आहा, आपूण जाता इतलो तांकां सपोर्ट करतलो. गोवा मायल्स ते तेंच्या एरियेंतल्यान पिकअप करपाक दिवचे ना म्हणटे. आनी सेकंड थींग तुमकां सांगपाची गजाल म्हटल्यार गोवा मायल्साचो जो मॅनेजर आहा वयर मॅनेज करता एअरपोर्टाचेर, नांव कितें तेचें तर खोत खोत म्हूण, उल्हास खोत म्हूण, ताका हांवें पर्सनली सांगलेलें. आमी सगळे भुरगे पुलीस स्टेशनाचेर जमलेले तेन्ना हांवें ताका पर्सनली सांगलेलें, आमचे 150-200 पेडणेकार गाडी आहा पळय, आमी सगळे तुमकां गोवा मायल्साक जॉयन जाता, आमी गोवा मायल्साक चलयता, पूण जी गॅजेटेड रेट आहा जी आमी अजून मेरेन मागता ती रेट तुमी दिया, ती रेटीक तुमी एग्री जाता, आमी सगळे तुमच्या
गोवा टॅक्सीची गोवा गव्हर्मेंटाची 43 रुपीज पर किलोमिटर आहा आनी गोवा मायल्साक जे भुरगे गाडी चलयता ताका 25 रुपया मेळना. केन्ना खरो म्हटल्यार तेंच्यांनी आवाज करपाक जाय, गोवा आमची रेट वाडून मेळपाक जाय, पूण तेंचे खातीर आमी रेट वाडून तांकां मेळपाक जाय म्हणून आमी एप्लिकेशन दिता, तेंच्यांनी एप्लिकेशन सुद्दां दिवंक ना अजून.
आयज
आमकां रेट मेळपाक जाय. कशें चलयता, टायर झरले, टायर झरले ते घालपाक हा पयशे काय म्हणून विचारना.
हेंकां रेट मेळच्या खातीर आमी फायट करता, हेंकां दिसता आमी हेंच्या जिवार उठले.
खंयच्या पेडणेकाराक कितें म्हणना, जो तो पेडणे ती गोवा मायल्स आहा ती गोंयकारांची न्हू, ती घाटयांची म्हणटा आमी, गोवा मायल्स घाटयांची. गोवा मायल्साक जे भुरगे गाडयो चलयतात ते घाटी न्हू, ते आमचे आहा, ते ना विलाजाक चलयता, खंय दुसऱ्या कावंटराक चलना म्हणून तेंच्यांनी उमेदीन गोवा मायल्साक गाडी लावंक ना.
गोवा मायल्स म्हणटा
असो जाला की आयज आमी आमदारांक मेळपाक येयले रिगार्डींग आमकां टोल वेव करपाचो, जो local within the radius of 20 kilometre J locals रावता तांकां वेव करपाचो. मीन टायम हांगासर आमकां गोवा मायल्साची गाडये दिसले, सो तेंचे एक डेलिगेशन येयल्लें मेळपाक आमदाराक आनी आमचे भुरगे थंय भायर आसले आनी तातूंत कदंबाचो एक गव्हर्मेंट सर्वंट आहा, तेचें नांव नकळो हांव.
तो गव्हर्मेंट सर्वंट विथ युनिफॉर्म येयल्लो आहा भितून, आमी ताका विचारलें गोवा मायल्साची जर मिटींग आमदारा कडेन आहा जाल्यार तूं कितें करताय भितून, तूं गव्हर्मेंट सर्वंट, कदंबाचो ड्रायव्हर कितें कंडक्टर खबर ना, कदंबाचे युनिफॉर्म घालून तो भितून रावला, आपूण पर्सनल येयला म्हणटा.
विथ युनिफॉर्म आहा तो.
ताका क्वेश्चन केलो, तूं जर पर्सनल येयला जाल्यार तूं भितून कितें करताय? हा, गोवा मायल्साच्या मिटिंगेक तूं कितें करताय आनी तूं कित्याक उलयताय आमदारा कडेन? जाल्यार तो सांगता आपूण ना, आपूण पर्सनल. पर्सनल जाल्यार भायर राव म्हटलें तूं, तुका आमदार अपॉयंटमेंट दितलो तेन्ना यो आनी उलय कितें तुजें तें.
गोवा मायल्साची मिटींग जाल्यार हो कितें करता भितून? सरकारान जे गाडयो विकल्या पळय आनी कोणा कडेन सायकल ना तेका आपूण गाडी दिल्या म्हणटा, बंगलेकारांक गाडयो दिल्ल्या आहा हांगासर. हे ड्रायव्हर घाट्या वयले हाडल्या, घाटी ड्रायव्हर दवरून गाडयो चलयता गोवा मायल्साक. आमची जी पेडणेकारांक येवपाची लिगल भाडी आमी मारपाची अर्द्या रेटीक हे वास्को दाबोलेकारांक विकता, मडगांवकारांक विकता ही भाडी हाफ रेटीक. आनी हे जे आपूण पेडणेकार म्हणटा आनी पेडणेकार म्हण गाडयो चलयता तांकां हे ते नागड्याचे नाच जे मॅनेजमेंट तेंचे करता गोवा मायल्साचे, हे ओपनली दोळ्यांनी पळयता, हे कांयच एक्शन घेयना तेचेर.
संडे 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 9 सारखे 9 ना 9:30 सकाळी 9 9:30. तुम्ही कितें तुमच्या हितून कितें घेवन येता सगळे आमी गेटी कडेन 9:30
हांगासूनच या रे सगळे गाडी घेवन
आनी फाल्यां आयतारा 9:30 आमी हांकां कशें त्रास दिवचे ना, आमकां प्रॉब्लम जावं ते आतां आमच्या बरोबर येयले तांकां कळ्ळें.
आयज व्हडले इशू जाले हांगा गोवा मायल्स आनी लोकलाच्या भितर तुमी मध्यस्थी करून तांकां थांबयल्यात, कितें सांगूंक सोदता आनी एकंदर कितें जालें डिस्कशन आनी लास्टाक कितें हल?
पळय हो टॅक्सींचो टॅक्सी भावांचो म्हाज्या आयज पेडणेकारांचो तांकां खंय तरी न्याय दिवंक जाय. हो न्याय न्हू आयज न्हू, हो जेन्ना स्टार्टींग हो एअरपोर्ट जाल्लो पळय तेन्ना हेजेर आमचे टॅक्सीवाल्यांचे जे आमचे भाव आयज तेंच्यांनी गाडयो काडल्या आपल्या स्वताच्या पांयाचेर आनी उबे राव आपले फॅमिली जगयतले म्हणून आयज तेंच्यांनी ह्यो गाडयो काडल्या पळय ते लोनार काडलेले आसा सगल्यांनी. कित्याक काडला? आपल्या स्वताच्या गांवान खंय तरी एक प्रोजेक्ट येयल्लो आसा तो मोपा मोपा म्हणून तेंच्यांनी हांवें कितें चिंतलेलें कितें हो मोपाचे पळय सगले पळय ड्रायव्हर आसात आमच्या गाडयो जाय पडटल्यो पळय ते आमच्यो पेडण्याचेच घेवच्यो म्हणून असो हो पयलीं एग्रीमेंट जावंक जाय आसलो. आयज ह्यो GMRा कडेन जे आयज तेंकां हे सफर जातात पळय तेका लागून हे सफर जातात. आयज जे सफर जावंक पावचे नासले जेन्ना आयज हो एग्रीमेंट केल्लो जे आयज आमचे लोकलांक इतले जॉब मेळचे, आयज आमचे जे पळय आयज गांवचे आमचे भावा तेंच्यो टॅक्सी लागच्यो अशें सगळे हो एग्रीमेंट पयलीं जावंक जाल्लो. आयज GMRान जे पळय आयज आमचो पेडणेकारांचो फायदो घेतलेलो आहा, तांची पोटां भरूंक येवंक ना, हे स्वता आपली पोटां भरूंक येयल्ले आहा. जे पळय आयज ते हांगासर सफर जाता पळय लोक हे स्वता हे आपले पोटां भरपाक लागून हे हांगासर हांगासर आमकां त्रास करून दवरलेले आसा पेडण्यान. तेका लागून हांव तुमकां सगल्यांक सांगूंक सोदता टॅक्सीवाल्या भावांक, तुमी केन्नाच खंय भियोवपाची गरज ना, तुमच्या वांगडा हांव सदांच आसतलो, आतांय न्हू फुडेंय बी, आतांय न्हू आनी फुडें बी. केन्ना तुमकां कितें न्याय दिवंक जाय पळय तेन्ना हांव सदांच तुमच्या न्यायाक लागून हांव सदांच झगडटलो.
पळय आतां सद्या न्हू दोनूय वाटेन पळयलें जाल्यार गोवा मायल्सान सुद्दां पेडणेकार आसात आनी आतां लोकल आसात तेतून सुद्दां पेडणेकार आसात.
दोनूय हेतून आमचे भाऊच आहा पेडण्याचे. म्हाजें कितें म्हणणें आहा, आयज म्हाका प्रॉमीस केल्लें कितें म्हाका 500 गाडयो दिता म्हणून, 500 गाडयो म्हाका अजुनूय दिवंक ना, 150 गाडयो दिल्यो, बाकीच्यो गाडयो खंय पावल्यो म्हाजो तो हे आहा क्वेशन आहा पयलो.
आयज तो 500 गाडयो दिता. आयज तुमी म्हणटात कितें आमच्या पात्रांव, हे पात्रांव आमकां करूंक येवंक ना, हे दुसऱ्यांक पात्रांव करपाक येयल्ले आसा. हांव तुमकां आयज सांगता, आयज हे हेंच्यांनी पात्रांव आनी आमकां हांगासर कामवाले करून दवरलेले आसा.